नमस्कार, S B Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आमच्या टेरेसवरच्या चुलीवरती मस्त कारल्याचा बेत केलेला आहे, कारलं आणि बाजरीची भाकरी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कारलं बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलोच्या आसपास कारले घेतलेले आहेत. आता हे कारले आपल्याला चिरून घ्यायचे आहे. तर कारले चिरायच्या आधी आपल्याला कारल्याची अशी स्किन काढून घ्यायची आहे. अशी स्किन काढली की कारल्यामध्ये जास्तीचा जो का कडवटपणा असतो तर तो कडवटपणा निघून जातो. तर ही अशी स्किन काढून घ्यायची आहे. तर सगळ्या कारल्यांना असं आपण सोलून घेऊया आणि हे सोलून घेतले की कारले आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर हे सगळे कारले सोलून झालेले आहेत. आपण या कारल्यांना पाण्यामध्ये ठेवून देऊया. तर पाणी घालायचं आहे कारल्यांच्या वरती असं आणि आता हे कारले आपल्याला चिरायला घ्यायचे आहेत. तर कारल्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि मागची बाजूसुद्धा काढून घ्यायची आहे आणि हे कारलं आपल्याला असं उभं चिरायचं आहे. असं उभं चिरून या कारल्यामधलं हे बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. असं बी सुद्धा आपण या कारल्यातलं काढून घेणार आहोत. आणि आता हे कारलं आपल्याला बारीक चिरायचं आहे असं बी काढून. तर बा बी काढून घेतले आणि हे कारले असं बारीक चिरून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा सुद्धा बारीक तुकड्या तुम्ही करू शकता. तर हे सगळे कारले इथे चिरून झालेले आहेत. एक चमचाभर मीठ या कारल्यामध्ये घालायचे आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे कारल्याला आपण मीठ लावून असंच मुरत ठेवणार आहोत. तर साधारणतः एक तासाभरासाठी ठेवलं तरी चालेल आणि तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा तास पंधरा मिनटं ठेवू शकता. तर इथे आता अर्धा तास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि मी इथे हे कारलं धुवायला घेतलेलं आहे. तर धुवून घ्यायचे स्वच्छ दोन पाण्याने हे कारलं आणि उकडायला ठेवायचे. तर इथे मी एक ग्लासभर पाणीमध्ये हे कारलं उकडायला ठेवलेलं आहे चुलीवरती. तर आज चुलीवरतीच कारलं बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर हे कारलं आपल्याला उकडून घ्यायचं आहे चांगलं. तर एकदा चेक करूया, कारलं शिजलेलं नाही आहे म्हणून पुन्हा आपण झाकण ठेवून या कारल्याला उकडून घेणार आहोत. तर आता पुन्हा आपण एकदा चेक करूया तर की कारल्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि कारलं शिजलेलं आहे. तर या ताटामध्ये मी हे कारलं काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता इथे आपण फोडणी देणार आहोत. तर याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर दोन पळी तेल घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायचे आणि जिरं असेल तर जिरंसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी फुलली की यामध्ये कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. तर मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो यामध्ये घातला. मी चॉपरमध्येच कांदा चिरलेला आहे. आणि आलं लसूण पेस्ट घालायची आहे दीड चमचा.
आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला मऊ झाला पाहिजे आणि मग आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे आणि टोमॅटो पण चांगला परतून झाला की यामध्ये गूळ घालायचा आहे एक चमचाभर पोह्यांच्या चमच्याने. तर गुळामुळे हे कारलं खूप छान होतं, खूप मस्त चव येते. आणि आता मसाले घालायचे आहेत, तर कांदा लसूण मसाला इथे घातलेला आहे मी दीड चमचा आणि अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा साठवणीतला मसाला घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. हे चांगलं परतून घेतलं. यामध्ये चिंचेचा कोळ घातला. साधारणतः लिंबाच्या आकारा एवढी चिंच पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर गरम पाण्यात भिजत घातली, असं नॉर्मल पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल. तर एक तासाभरासाठी चिंच भिजवली आणि मग कोळ करून घेतला. आणि आता हे उकडलेलं कारलं यामध्ये घातले आणि यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आणि याला चांगलं परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. साधारणतः तीन चमचे एवढा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे पोह्यांच्या चमच्याने. आणि आता याला मिक्स करून घेतलं. अजून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर आता झाकण ठेवून आपल्याला हे कारलं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर कारलं तुम्ही बघू शकताय चांगलं शिजलेलं आहे, थोडंसं पातळ आहे पण काही हरकत नाही, आम्ही भाताबरोबर सुद्धा हेच खाणार आहे. तर आता हे कारलं आपलं बनवून तयार झालं आहे. तर आता सर्व करूया. तर टेरेसवरतीच आम्ही जेवायलासुद्धा घेणार आहोत, कारण चंद्राचा उजेड खूप मस्त पडलेला आहे, म्हणून असा विचार केला की टेरेसवरतीच जेवायचं आता. तर आता मस्त ताट वाढलेले तुम्ही बघू शकताय, मस्त कारलं आपलं बनवून तयार झालं आहे. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय इथे आपलं कारलंसुद्धा बनवून तयार झाले आणि हा मस्त कारल्याचा बेत बनवून तयार झाला. रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.